तातडीने कोणीतरी कोर्टात धाव घेतली होती आणि तेव्हा पण मी सांगितलं होतं घोटाळा आहे हा भ्रष्टाचार सांगत होतो एम एम आर डीने सांगितलं तर नाही हा भ्रष्टाचार नाही असं खूप वेळा होत असतं पण कोर्टात बरोबर दुसऱ्या दिवशी एम एम आर डीने सांगितलं आता वीस दिवस नाही आम्ही ती निवेदन प्रक्रिया साठ दिवसापर्यंत नेत आहोत ह्याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहे की तुम्ही ही टेंडर प्रक्रिया जरी रद्द केली असेल तरी ज्यांच्याकडे हे खातं आहे भ्रष्टनाथ शिंदे त्यांच्यावर ईओब्ल्यू ची चौकशी लावणार का चौदा हजार कोटीसाठी चौदा हजार कोटीच्या निविदेसाठी एम एम आर डी फक्त वीस दिवस दिले होते पहिले म्हणजे निविदा काढली होती तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि शेवटची तारीख होती तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि तेव्हा पण मी हा प्रश्न विचारला होता की नक्की अशी काय घाई आहे निवडणुकीच्या आधीची की ह्या एका कुठच्या आवडत्या कॉन्ट्रॅक्टर लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी तुम्ही फक्त वीस दिवस निविदेसाठी देत आहात काय अशी नक्की घाई आहे की हा उन्नत मार्ग असेल हे ट्विन टनल असेल तुम्हाला त्याची पूर्ण पूर्ण प्रोसेस करायची आहे कारण सहसा जर तुम्ही पाहिलं तर कुठचंही शॉर्ट टेंडरचं काम जे असतं हे फक्त आणि फक्त इमर्जन्सी वर्कसाठी असतं कुठेही काही दरड कोसळली आहे तिथे आपल्याला ते परत बनवायची आहे कुठे भिंत फुटलेली आहे कुठे इमर्जन्सी अर्जंट काही काम करायचं आहे जरा फ्लॅश बंद करा प्लीज तर हे जे असतं ते शॉर्ट टेंडर नोटीस तेवढ्याच कामांसाठी असतं पण ह्या मोठ्या कामा कामासाठी चौदा हजार कोटीच्या कामासाठी इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामासाठी शॉर्ट टेंडर नोटीस कसं का काढलं मला माहित नाही तेव्हा मी हंगामा केल्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यानंतर आपण देखील आपल्या माध्यमातून हीच बातमी सगळीकडे लावल्यानंतर तातडीने कोणीतरी कोर्टात धाव घेतली होती आणि तेव्हा पण मी सांगितलं होतं घोटाळा आहे हा भ्रष्टाचार सांगत होतो एम एम आर डीने सांगितलं तर नाही हा भ्रष्टाचार नाही असं खूप वेळा होत असतं पण कोर्टात बरोबर दुसऱ्या दिवशी एम एम आर डीने सांगितलं आता वीस दिवस नाही आम्ही ती निविदा प्रक्रिया साठ दिवसापर्यंत नेत आहोत तिथेच पहिलं सिद्ध झालं होतं की ह्याच्यात काही ना काहीतरी घोळ आहे त्याच्यानंतर अजून एक मी गोष्ट आपल्यासमोर आणली होती की हा चौदा हजार कोटीच्या निवेदेसाठी जे काही टेंडर कंडिशन्स टाकल्या होत्या त्या अशा होत्या की फक्त काही आवडत्या कॉन्ट्रॅक्टरना हे निविदा मिळू शकते ही टेंडर मिळू शकतं आणि बँक गॅरंटी जी आली होती याच्यासाठी सोळाशे कोटीची ती बँक गॅरंटी सेंट लुशिया सेंट किट्स अँड लुशिया हे जो एक देश आहे वेस्ट इंडिजमध्ये करिबिन मध्ये तिकडच्या एका बँकेकडून ही बँक गॅरंटी आणली होती आणि तेव्हा मी हा प्रश्न विचारल्यानंतर परत कोर्टामध्ये कोणीतरी याच धाव घेतली होती आणि कोर्टाने ही बँक गॅरंटी असेल आणि जे काही काही थोडे तेव्हा अटी शर्ती होत्या ते शिथिल करून घेतल्या त्या बँक गॅरंटी रद्द करून घेतली होती मला आठवतं त्यानंतर मी दहा तारखेला ट्विट देखील केलं होतं अकरा तारखेला परत एकदा प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि कोर्टाचे आभार मानले होते पण एकंदर सांगण्याचा मुद्दा हाच आहे की कदाचित त्यावेळेला आपल्याला वाटलं नसेल की हा एवढा मोठा घोटाळा आहे की कोणासाठी होत आहे वीस दिवसात चौदा हजार कोटीचे जे टेंडर काढलेलं आहे पण आज जेव्हा कोर्टाचा निकाल येतो म्हणजे आज ज्या बातम्या मी पाहतोय सरकारची स्पेशल माघार मग एम एमआरडीक्रॅप टेंडर्स आफ्टर फोर्टीन थाउजंड करोर्स हे कोर्टाने इशारा देणं की आम्ही रद्द करू की तुम्ही रद्द करताय ही खूप मोठी गोष्ट आहे कुठच्याही सरकारला मागे जाण्याची वेळ काय हवी सहसा जेव्हा युक्तिवाद होतो कोर्टामध्ये तेव्हा आम्ही कसे बरोबर तुम्ही कसे बरोबर खूप खेचणं जातं सहसा कुठचाही कॉन्ट्रॅक्टर असेल आणि मी कुठच्याही कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेत नाही पण कुठचाही कॉन्ट्रॅक्टर सरकारच्या विरोधात एका टेंडरसाठी एका टेंडरसाठी लढायची हिंमत करत नाही आणि एवढं खेचायची हिंमत करत नाही कुठे ना कुठेतरी आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करतात कुठे ना कुठेतरी वेगळ्या टेंडरवर शांत बसून जातात पण ह्या देशामध्ये सत्यमेव जयतेचा विजय होतो आणि सत्तामेव जयतेचा होत नाही हे या आजच्या या केसनी पुन्हा एकदा आपल्याला विश्वास दिलेला आहे कारण आज जेव्हा एम एम मागे जायला लागलं पहिले माघार त्यांनी जेव्हा मी हंगामा केला की वीस दिवसाची नोटीस का काढली तेव्हा साठ दिवसाचा आम्ही कालावधी तो तो सांगितलं तिथे मागे गेलो दुसरं सेंट लुसी आणि ते काय जी बँक आहे तिकडची जी आरबीआय मान्यता प्राप्त नाहीये त्यांची बँक गॅरंटी घेणार नाही हे देखील त्यांनी मान्य केले आणि आज जेव्हा त्यांनी पूर्ण टेंडर रद्द केलेलं आहे ह्याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहे आता ह्याचा पुढचा टप्पा कोणीतरी टेंडर रद्द केलं कोर्टाच्या इशाऱ्यानंतर कोर्टाच्या ताशाऱ्यानंतर टेंडर रद्द केलं असेल ह्याचा अर्थ हा होत नाही की हे काही सगळं स्वच्छ आहे किंवा घोटाळा नाही आहे कोर्टाची तुमच्यावर तलवार होती तांती म्हणून तुम्हाला रद्द करायला लागले म्हणजे अर्थ तुम्ही घोटाळा केला तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी जिथे आपण पाहतोय घरी ईडी जाते आय टी जाते ईडब्ल्यू मागे लावलं जात आज मी प्रश्न विचारत आहे फडणवीस साहेबांना जे मुख्यमंत्री ते राज्याचे की तुम्ही ही टेंडर प्रक्रिया जरी रद्द केली असेल तरी ज्यांच्याकडे हे खातं आहे भ्रष्टनाथ शिंदे त्यांच्यावर ईओडब्ल्यू ची चौकशी लावणार का तुम्ही जरी आज हे टेंडर रद्द केलं असेल तरी तत्कालीन जे मुख्यमंत्री होते घटनाबाह्य जरी असतील तरी त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार आहात का आय टीची चौकशी लावणार आहात का कारण भ्रष्टनाथ शिंदे हे त्यावेळी पण मी सांगत होतो त्यांनी याच्यात खोके घेतले असतील धोके दिले असतील धंदा लो चंदा दो जी पूर्ण स्कीम चालू आहे त्याच्यात हे एक उदाहरण आहे जिथे आज सरकारला मागे जायला लागले कारण ह्याचं कारण भ्रष्टाचार आहे आणि म्हणून जे सांगतात की ना खा खाऊंगा ना खाणे दूंगा किंवा जे आज आपण पाहतोय की फडणवीस साहेबांना पण सांगतात फडणवीस साहेब सांगतात की मला स्वच्छ कारभार पाहिजे आज मी त्यांना विचारत आहे आपल्या माध्यमातून की भ्रष्टनाथ शिंदे जे त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि नगरविकास खातं जे एम एम आर ज्याच्या अंतर्गत येतं ते त्यांच्याकडेच आहे कदाचित तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई कराल तुम्ही त्यांना सस्पेंड कराल बाजूला कराल पण अधिकाऱ्यांवर कारवाई करून काही अर्थ नाही कारण जे आदेश देतात हे सगळे घोटाळे करण्याचे ते भ्रष्टनाथ शिंदे आहेत त्यांच्यावर तुम्ही ईओडब्ल्यूची ची चौकशी लावणार का त्यांच्यावर न्यायालयीन चौकशी लावणार का त्यांच्यावर तुम्ही ईडीची चौकशी लावणार का आणि जो त्यांचा भ्रष्टाचार आहे तो सिद्ध आहे पण हा दिसत असल्यामुळे जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत तुम्ही ना मंत्रिमंडळातून हकालपत्ती करणार का ह्या सरकारमध्ये फडणवीस साहेबांना दुसऱ्या कोणाची गरज पण नाही खरं पाहिलं गेलं तर दादांचा पाठिंबा आहे पण स्वच्छ जर कारभार करायचा असेल तर त्यांच्या पदाचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेऊन त्यांना बाजूला करून चौकशीला समोर जावं लागेल मला तर पहिला हा बर... ता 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 हा हा ना तर तर सिद्ध झालेला कंपनीला आहे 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 ठीक ठीक आधी प्रस्ताव दिलेला त्या पुन्हा एकदा नवीन मध्ये सुद्धा सहभागी होता येणार नक्कीच आणि तुम्हाला एकच बघा हा हा हा, हा मेगा स्कॅम आहे का मला माहिती नाही पण मी कंपनीचं नाव घेणार नाही कारण अखिरेस जेव्हा तुम्हाला निवेदा काढायला लागतात ह्या कॉन्ट्रॅक्टरमधूनच कोणीतरी पुढे येतं आणि काम करतं आणि त्यांनाच काम करायला लागतं शेवटी कॉन्ट्रॅक्टर काम करतात पण जी राजकीय नेतृत्व असतं ते ठरवतात की घोटाळा करायचा की नाही करायचा आणि ह्याच्यात आपण पाहतोय की कुठे ना कुठेतरी वीस दिवसाची कालावधी का दिली होती साठ दिवस तुम्ही देऊ शकत होतात बँक गॅरंटी तुम्ही का ठरवली तिथून घेण्याची किंवा चौदा हजार कोटी जे काही प्लॅनिंग झालं आज मला वाटतं तीन हजार एक शंभर कोटी एवढी त्या दोघां दोन कंपनीमध्ये तफावत असताना देखील टेक्निकल कारणं कुठची होती ती दुसरी कंपनी पण आहे आणि मी दुसऱ्या कंपनीसाठी पण बोलत नाही पण त्यांनी पण तेवढीच कामं केली आहेत पण देशभरातल्या चार पाच ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यातून कोणी ना कोणी काम करणार आहे माझी अपेक्षा हीच असेल मुख्यमंत्र्यांकडून की उपमुख्यमंत्री जेव्हा ह्या विक मंत्रालयाचे मंत्री आहेत त्यांना बाजूला करणं त्यांच्यावर चौकशी लावणं एम एमआरडीची जबाबदारी स्वतः घेणं हातात आणि पारदर्शकपणे जे काही टेंडर असेल ते लोकांसमोर आणणे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर चकाकणारे ना नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रायट्स लेट्स अप मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा